नमस्कार भावांनो, रायगड जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल sanket mhatre 84वर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
काल पण नव्हता. तसं नाही, तिकडं असेल, ते दुसरे का असेल.
शैलेश पाटील पोयनाड आपण देखील व्यासपीठावर यायचं आहे. शैलेश पाटील पोयनाड आपण स्टेजवर यायचं आहे. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे आणि गुणफलक जर पाहिला तर 11-11, अगदी 4 मिनिटांमध्ये देखील, कारण जायचं आहे फायनलमध्ये. फायनलमध्ये तर दोघांनाही पोहोचायचं आहे, मात्र पोहोचणार कोणीतरी एकच आहे. मग हा शेवटचा सामन्यामध्ये पोहोचण्यासाठी मात्र आता आपल्याला कष्ट करावे लागणार, कारण 11-11 मध्ये आहे.
लाईनमॅन बघा बाहेर सुटलं.
सन्मान मात्र केला जातोय, सत्कार मात्र केला जातोय. आजच्या कबड्डी स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की या स्पर्धेमध्ये अनेकांना सन्मानित केलं गेलं, अनेकांना सन्मान देण्यात आलाय. आपली कबड्डी स्पर्धा आपल्या सन्मानाची कबड्डी स्पर्धा आणि अनेकांचा सत्कार मात्र या कबड्डी स्पर्धेमध्ये होत असताना आपण पाहिलं. हे आजच्या कबड्डी स्पर्धेचं खऱ्या अर्थानं वैशिष्ट्य आपण पाहिलंय. 11-11 अशा गुणफलकावर मात्र दोन्ही संघ आपण पाहतोय. आणि गावदेवी मुंढाणी वर्सेस महायुवक पेझारी. शेवटचे 3 मिनिटं बैकर सर मात्र या ठिकाणी सांगू इच्छितात. क्या बात है, जबरदस्त, अति खोलवर मात्र चढाई होती. मध्ये नक्कीच इथे 12-11 आणि आता मात्र येणार की थांबणार, परंतु नाही. पुन्हा एकदा जर स्कोर फलक जर आपण पाहिला तर 12-12.
00.
चल, sant Tukaram Dehen आणि उचेडे, अर्थात jay hnuman uchede. इकडे मात्र 12-12 वर सामना थांबलेला आहे. जय बाबा. टाइम आउट ओव्हर झाला मुंडाणे. थर्ड रेड आहे. शेवटचं मिनिट, लास्ट मिनिट, 12-12. आता खेळ करा. इथे मात्र रायडर सेफ. खर तर तसं पाहायला गेलं तर चढाई बहादरानं आपली चलाखी मात्र दाखवली, परंतु इथे थोडीशी घाई मात्र झाली आपल्याला पाहायला मिळाली. आता मात्र इकडे बोनस आणि इकडे पॉइंट. क्या बात. 13 लढाई म्हणायला हरकत नाहीये, कारण निश्चितपणे गुण मात्र वाढले, म्हणजे 13-16 वर गेले. आता आनंदाचा क्षण, ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण मात्र त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गावलाय पाहिला आहे. आणि अर्थात अंतिम सामन्यामध्ये धडक मारते ती म्हणजेच गावदेवी मुंडाणी या संघाने. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन गावदेवी मुंडाणी. आणि खऱ्या अर्थानं आम्ही धन्यवाद देणार आहोत बाल युवक पेझारी. आपण देखील खूप चांगला खेळ या ठिकाणी केला. त्या ठिकाणी अजिंक्य पाटील प्रशिक्षकाच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय, सुंदर खेळ केला बालयुवक पेझारी आतापर्यंत क्वार्टर.
गाव मुंडालीसाठी एक वॉर्निंग आहे. सामना पुकारल्यानंतर 5 मिनिटाच्या आत जायचे आहे. आता तुम्हाला तो सामना होईपर्यंत विश्रांती आहे, लक्षात ठेवा, जास्त लांब जाऊ नका. अंतिम सामना आहे, जेवढ्या लवकर येशील तेवढ्या लवकर आपण सर्व मोकळे होऊ.
फायनल आहे ना?
अर्थात या संपूर्ण स्पर्धेमध्ये अंतिम सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं धडक मारले ती गावदेवी मल्हारी या संघानं. आणि आता मात्र मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना sant Tukaram Dehen jay hnuman uchede या सामन्यामधून मात्र कोणता संघ अंतिम सामन्यामध्ये धडक मारणार. 1-9 असा गुणफलक देखील आपल्याला तिथे पाहायला मिळतोय, जो sant Tukaram Dehen आणि jay hnuman uchede या संघांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर पकड. चला थर्ड रेड आहे तिकडे मैदान क्रमांक 2 साठी. 1-10 असा गुणफलक आपण समोर लागलेला असताना पाहतोय आणि नक्कीच जयेश बाबट चढाईसाठी जातोय आणि सोडणार एक चांगली आपण अर्धा चांगलं लॉक मात्र त्या ठिकाणी केलं गेलं ते sant Tukaram Dehen संघाच्या खेळाडूंच्या माध्यमातून. पाहायचं अजून काही सामना मात्र त्या ठिकाणी शिल्लक आहे. 2-10 म्हणजेच 8 गुण आहेत. 8 गुणांची आघाडी पिछाडी अगदी शेवटच्या मग काही मिनिटांमध्ये या ठिकाणी तेवढी खेळण्याची देखील ताकद या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघ दिली होती. आता मात्र 2 गोल. मी आताच म्हटलं होतं sant Tukaram Dehen एक चांगला चढाईचा मात्र या ठिकाणी प्रयत्न होता, परंतु खेळाडू या संघाच्या बाजूने होत असताना आपल्याला दिसतोय. लगेचच आज देखील बक्षीसपात्र संघांमध्ये उचेडे संघ येत असताना पण आपण पाहतोय. कालच्या दिवसाचे देखील अंतिम धडक अंतिम सामन्यामध्ये केलेला खेळ अजिंक्य मात्र कालच्या दिवसामध्ये झाला होता आणि आज देखील या ठिकाणी आपण होणार का की प्रतिस्पर्धी संघ आपल्याला त्या ठिकाणी चारी म्हणजे चित करणार की पराभूत करणार, हा देखील एक यक्ष प्रश्न आपल्या समोर असणार आहे. सामना मध्यंतरासाठी थांबलेला आहे.
11-4. पुन्हा एकदा एका चांगल्या फकीचं प्रदर्शन आपण पुन्हा एकदा पाहिलं. jay hnuman uchede. उरले सुरले काही आमचे रसिक प्रेक्षक अगदीच दर्दी म्हणावे लागेल, जे अंतिम सामन्यापर्यंत या ठिकाणी थांबलेले आहेत. 4 संघ शिल्लक आणि या 4 संघांमध्ये देखील 2 संघ आता थोड्याच वेळात सांगता समारोप म्हणजेच या सामन्याचा शेवट करण्यासाठी त्या ठिकाणी थांबणार. मग आता एक संघ मात्र नक्की झाला आहे, तो म्हणजेच गावदेवी मुंढाणी. मात्र दुसरा संघ कोणता नक्की होणार? जवळपास 12-4च्या गुणफरकानं आपण त्या ठिकाणी तो सामना मात्र पाहत आहोत. हंड्रेडसाठी देखील त्या ठिकाणी भोंगा वाजवला जातोय. दोनही दिवस त्या ठिकाणी कबड्डी. क्या बात आहे, सुंदर. वैश्लवण. शनिवारी देखील कबड्डी, शुक्रवार देखील कबड्डी, शनिवार देखील कबड्डी आणि आज देखील कबड्डी, असे तीन दिवस कबड्डी मित्रांनो सातत्यानं आपण पाहतोय, आपण खेळतोय. आणि म्हणजे हॅट्रिक झाली कबड्डीची, आमची पण हॅट्रिक आहे. म्हणजे सर्व रसिक प्रेक्षक असतील, कबड्डी खेळाडू असतील, आमचे सामना अधिकारी असतील, या सगळ्यांची हॅट्रिक मात्र झालेली आहे. 3 दिवस सातत्यानं आपण जागरण करतोय. सर्व बक्षीस देणाऱ्या दानशूरांचा देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत की तुम्ही दिलात म्हणून खऱ्या अर्थानं ही स्पर्धा मात्र या ठिकाणी उभी राहिली. आर्थिक स्वरूपात असेल.
14-4. चला अंतिम सामन्यासाठी तयार राहायचं आहे. गावदेवी मुंढाणी आणि 2 वरील विजयी संघ. आपण देखील जास्त वेळ घ्यायचा नाहीये. 3:41 मात्र झालेली आहेत. क्या बात है. एक संघ एक गुण पुन्हा एकदा. 16-5, 5-16. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. अजून एक गुण वाढला आणि 17.
जय श्रीराम.
19-6. थोडंसं आव्हान मात्र मोठं आहे. शेवटची 4 मिनिटे आहेत आणि 4 मिनिटांमध्ये थोडंसं आव्हान मात्र थोडंसं मोठं आहे.
सगळा आपल्यालाच.
परंतु इकडे मात्र अगदी सुरुवातीपासून एक आक्रमक खेळी आपण जयेशच्या माध्यमातून देखील पाहतोय. मात्र कठीणाला सोपं करणं देखील मित्रांनो आपल्याच हातामध्ये असतं, परंतु तशी व्यूहरचना आणि तशी खेळाची जी पद्धती आहे ती अगदी वेगळ्या पद्धतीनं आता या ठिकाणी करणं गरजेचं आहे. हो, एक सिंगल पॉईंट पुन्हा एकदा इकडे सुंदर, पुन्हा एकदा मात्र 9 झाली आहे. तेवढ्याच चलाखीनं तेवढ्याच कमी वेळेमध्ये मात्र अगदी गतीनं खेळ करावा लागणार आहे. आता मात्र एक सुंदर पकड. मग पुन्हा चला, सामना संपायला शेवटची 2 मिनिटे, 20-9. इकडे अंतिम सामन्यासाठी गावदेवी मुंढाणी हा संघ मात्र पात्र ठरलेला आहे आणि तिकडे सुद्धा आपण जवळपास अंतिम सामन्याला स्पर्श करण्यासाठी संघ मात्र दिसत आहे. अर्थात 20 गुण म्हणजे जवळपास jay hnuman uchede हा संघ मात्र त्या मार्गावर आहे. मात्र पराभूत होणारा संघ देखील काहीतरी या स्पर्धेतून घेऊन जाणार आहे, कारण आपण देखील बक्षिसास पात्र ठरलेले संघ आहात. यामध्ये सेमीफायनलमध्ये पहिल्या सेमीफायनलमध्ये पराभूत झालेला बालयुवक पेझारी आपण तृतीय किंवा चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरणार आहात. तर मैदान क्रमांक 2 वरील पराभूत होणारा संघ हा देखील आपल्या क्रीडा मंडळामध्ये आपल्या गावामध्ये एक चषक मात्र नक्कीच घेऊन जाणार आहे आणि रोख रक्कम देखील घेऊन जाणार आहे. परंतु कोणती हे मात्र अगदीच थोड्याच वेळात आपल्या समोर येणार. आणि सामना मात्र संपलेला आहे. अंतिम सामन्यामध्ये धडक मारले ती म्हणजे jay hnuman uchede. अभिनंदन, अभिनंदन.